बाई काय करायचं आता, या पोराची चिंता पडली मला. त्याची आई गेली मरून, आता काय डोकं लढवा याला. लगीन तरी एका परचं झालं असतं तर बरं असतं. लय वैताग झालं, लय टेन्शन आलंय बाई मला.
आजी काय बडबड करती?
का रे भाऊ? अरे बाबा आता मला चिंता पडली ना, काय करतो मग सांग.
काय
अरे तुही चिंता पडली मला.
आता माई काय चिंता आहे?
आता मी जागीच बसेन.
मी एवढा ठणी ठकन माई काय.
अरे पण तो लगीन होऊन गेला असत म्हणजे महात्म्याला काळजी नसती बाबा.
हा हा ना, आईला बाप तर एवढा टेल टिकू द्यावा आणि इंड तो कधी म्हणत नाही का इड पोर आहे तिड पोर आहे.
हा ना, त्या बापाला तर काळजीच नाही ना भाऊ.
हा त्याला काळजी असते, त्यांना काय आहे अं, ठुलाई जन्म देऊन
मग त्या बाप जातो आणि गावात हिंडतो आणि घरी येतो आणि मग ता मग ती काळजी मलाच पडली त्या आत्म्याची.
आणि दुसरं काय त्याला कामच ते झालंय. काय तू पहिल्यांदा त्याला जर मा बापाला वळण लावलं असतं तो एवढा नाचला नसता.
अरे भाऊ मग काय करतो, दादे माणसात उठाया बसाया लागत आहे.
लागत पण एवढा का लगल पगल.
पण मग आता घरात आल्यावर आपण वळण लावलं त्या का बारीक फरक आता त्याला वळण लावायला.
हा काय त्याला वळणच नाही.
हा
तू म्हणते ना आई, पण ते मला आवडतच नाही, त्याचं वळण नाही आवडत नाही, त्याचं वाघ नाही आवडत नाही.
नाही आवडत भाऊ, पण मग आता टाकून देतो का आता त्या बापाला?
घरात आलं का लहान पोरावानीच करत, त्याला वाटतं मीच लहान आहे अजून घरात.
हा चालायचं तर आता म्हातारं माणूस झालं, वय झाल्यावर समजत नाही ना माणसाला काही.
अगं आई पण तुला बोलून तरी देतय का ते? असा को
नाही देव दे बाबा, मग आता काय करीतो,
आता कोणाचा बाप आहे असा? हं? घरात आल्यावर पोरांना पुढं पुढं करत्या पोरांचं माहिती.
जाऊ दे वागू दे, करी दे पुढं पुढं बी, पण मग आता त्याला एवढी समज नाहीये.
पण तू एक काम कर आता, आ, तो हा क- कांत्या नाही का, कांत्याचं लग्न आहे आज.
हा हा हा
माझे जोडीदार गेले असतील, त्यांचा फोन आला मला, म्हणलं मी येतो मागून, मला काम होतं घरी, मला शे दोनशे रुपये पेट्रोलला दे.
हा हा. अरे बाबा आता मी त्या बापाने माकडे पैसे नाही देत आणि तू लागला माकडे पैसे मागायला.
अरे आई तू दे ना मग, मा बापाकडून काढून घे तू.
अरे असतील त्या बापाकडेच पाय वय वय.
आता मा बाप मला कुठं भेटल?
हा असेल त्याच्याकडे पाय वय, तू घे त्याच्याकडून जाय, पण घरी सांभाळून ये बर का.
अरे आई ए, त्याला कुठं पाहू मी?
असल गावामध्ये वय.
काय गावामध्ये जाऊ दे, मा बाप येईल तेव्हा पाहिन, मी घेतो झोपून.
अरे पण तू काळजी घ्या त्या आत्म्याची, जाय त्याच्याकडून चारशे रुपये घे वय.
नाही मी घरात जातो झोपतो, जाऊ दे आता कुठे उन्हाचा इंडत बसू.
हा जाय जाय, हा जाय.
तुम्हाला असंच राहत. पण आता मा जोडीदाराचं एवढा अं, प्रेमळ जोडीदार मा त्याचं लग्न निघालं म्हणून त्यांना सांगेल होतं.
अरे पण जाय झोपायचं असेल तर घे झोपून वय, काला एवढी काळजी करतो मग?
हा तुला तेवढं तू तशीच आहे.
हा तू तशीच आहे, पण माझ्याकडे पैसे जर असते तर तुला दिले असते ना. तू आला का दे मला पैसे, आला का दे मला पैसे. बापाकडे एखाद्या व्यक्ती मागत नाही.
मला सारखं पैशाचं याडभर इथं राहतोय. काय करायचं मी सांग बरं. जाऊ दे मारू दे, देता रे तू.
चल शांता,
हो मी कशी दिसते या.
एकदम भारी दिसते. काय ग, काय झालं?
अगं बाई नख निघलं हो.
पाहू पाहू, वर कर वर कर वर कर.
हा नका राहू द्या. हा वर का? अहो नका.
अगं मला पाहू दे ना. अगं म्हणजे पहिल्याच टायमाला असं नक निघालं कसं व्हायचं?
अहो म्हणजे ते ना गोद गोधडीत अटकलं होतं ना.
हा घरी.
हा ते निघेले, ते तुमच्या घरी गेल्यावर काढून टाकीते ना.
हा मग मा काय ते काढायचं. हा ते मशीन नाही करायचे काय,
काढायचं. हा हा
नेल कटर त्यांना काढून टाकू आपण.
हा मग असं म्हणा ना.
हा बरं बाय, आपलं लग्न मस्त झालं. हा काही टेन्शन नाही.
हा तुम्ही लय भारी दिसू राहिले आज.
खरंच. हा
हा म्हणजे असं वाटू राहिले का तुमच्यावरून दिष्ट काढून टाका.
हा. काय बोलत ती? बरं काय हे पप्पी द्या आता.
तो हा हो आता नका बाई.
हे अगे घरी गेला तुला सांगू काय, म्हातारी आणि मा पोरी तुला सांगतो लई येड्यात काढीत आपल्याला माहिती आहे?
हा हा येड्यात काढतील म्हणजे.
हा, तू पप्पी दे. अगं त्याच्यामुळे तुला मी म्हणत होतो चार दोन वर्ष थांब, पण तू अशी गाय करी सुटली मला.
हो हा आणि का हो, तुमचे पोरं ते का बरं येड्यात काढतील? म्हणजे आता आपले लग्न झाले, आपण राज राजरोसपणे हे करू ना.
नाही ते तर आहेच, त्याचं नाही काही, पण म्हणलं आता मूडमध्ये म्हणलं आपण दोघंच आहे आता कोणी दे एक टप्पे फक्त ऐकायचं शांत तू ये ना परत आला को आम्ही पाहिजे आता नाही तरी नवरा बायकोच आहे आपण.
मग मग नका बाई नका हो नका हो. अहो आपण आता रस्त्याने कोणी पाहिलं ना काय म्हणतो, मग घरात चला ना.
घरात तर घेणारच ना, घरात तर लागत काही तुला माहिती नाही. ते म्हणजे अशी लाजायची आलं
हो सोडा सोडा.
हे असं आलं परत ते आलं कधी अशी मन घालून कधी म्हणली अहो घ्या.
आता लग्न झालं तेच करायचे ना आता.
हा चल बस येतो नाही चालता हे काय इकडेच आपल्या घरी ये.
तू तुमचं घर कुठे मला काय,
चल शांत आहे चल.
तुमचं घर आहे का हे?
हा हे घर आहे आपलं. चल हे आईच्या पाया पड मावाली.
कोण आहे गं बाई?
आई आई
कोण आहे?
हो पाया पडू दे.
अरे तुम्ही कोण आहे?
कोण मी तो म्हणजे तो मला ओळखलं बाबूर आला
अरे बाबूराव हाय आहे, तुला नाताला पोर पाहायला लावली आणि तूच लगीन करून आला का?
म्हणजे सून तुला. हा काय झालं आई? हा बघ आता तुम्ही मा पोराला घर पुरी पाहिजे, पण पुरीवाले हावच म्हणा ना, पण हे सापडलं दुसऱ्याच आई दुसऱ्याच होत.
मग अरे काय अरे पण तुला पटाय पाहिजे, पोराला पोर पाहायला गेला आणि तुम्हीच लग्न करून आले.
मग आता काय करू सांग?
हा काय करा बाबा त्या आत्म्याला म्या? हा अरे म्हणा तो तसाच पडलाय आणि तुला पोर पाहायला लावली आणि तू बायको करून आला.
मग आता माली आता के बरं तुला चांगलं माहिती आहे मग.
चला डाळा इडून सगळी.
हा बे काय आता आई बरं माई बायको किती दिवसाची नाही मला वा- बायको मरून गेली की नाही
हा अरे पण तो लगीन करेल होत ना, ते बायको वारली मग नंतर पाहता आला असत. पोराची काळजी घ्यायला तुला लावली.
तेव्हा मला की दात पाडले हो का?
नो
हा
इकडे ये रे भाऊ,
काय ग आजी, काय झालं?
इकडे ये, इकडे ये. अरे पाय
दादा काय
पाय आता पटत का तुला?
काय लग्न केलं भाऊ, काय करतो
हा?
ते आईला काय कावळा सांड राहिला आणि तो लग्न केलं.
म्हणजे?
आई पाय
काळजी घ्यायला लावली होती आणि त्यानेच बायको करून आली.
हे तो ये वळणा तो ये तुला मला पोर पाहायला लावली होती आणि तूच पोर घेऊन आला का तुला?
हा हो बाई. मग
अरे बुवा तो करता पार माले गुडघे तकले, याचं घर पाय, त्याचं घर पाय, त्याचा माळा पाय, हा कवर पाहू तुला.
अरे भाऊ त्याने असं केलंय,
हो
दोन मिनिटं.
मापवाला नाही.
पोर पाहता पाहता त्याच्या गुडघे थकले, त्याच्या जोगी बायको भेटली, तो करून आला बायको.
हा
अरे आई अगं मी राहिलो तसं म्हणजे त्याच्या मनातच नव्हतं मला लग्न करायचं.
तू राहिलाय तसाच. मनातच नव्हतं लगीन करायचं, त्याच्याच मनात होतं त्याला बायको करायची.
हा कोणच्या पोरांचे बाप असे आहे का बुवा, पोरांना तसंच ठुलं आणि बापानच लग्न करून आणलं.
हा पाय ना आता, पाय ना, मुलाला ठेवलं तसंच आणि बायको करून आला.
अरे पण मला आत्मा आहे ना रे भाऊ, माले बायकोला दा- हा
का रे दादा, तू मला पोर पाहायला गेला आणि तूच लग्न करून आला.
मग आता काय करू सांग?
अरे भाऊ पाहता येईल, नको रडू नको, जाऊ दे.
अरे आजी आता तोंड आणाया माणूस नाही राहिलं.
अरे तोंड नका जोडू, राहू दे.
ए बरे आहे.
काला रडतो येड्यावानी?
अरे काय रडत असा?
येईल करताय तुला, येईल बायको करता.
मला नव्हतं माहित दादा तू असा एवढा वांटेड आहे म्हणून.
गप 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 गप, नको रडू भाऊ.
हा. याचा आधीच आई गोटम्यात असल कुठं.
अरे बायकोसाठी रडत आहे का? पाहता येईल ना तुला, शांत राह ना.
अरे आई लोक उद्या याच्या फोद्यावर थुकतील ना, आणि मग लोक मला बोलणारच आहे ना.
त्याच्यात थुकतील ना, त्यालाच नावं ठेवतील लोक. तुला नाही बोलायची, लोकायला माहिती
हा ए वय माप भरून आण, माप ओलांडायचं आम्हाला वय.
तिकडं जाय गंडर तिकडे त्या बाईला घेऊन.
हो काय बोल राहिले त्या बाईला म्हणजे का?
ए बाई बाय त्याच्या मांग लागून आली तर आली आणि तू आमच्या आमच्यावर रुबाब करायला.
हो माग लागून नाही आले, माझं प्रेम आहे त्यांच्यावर.
काय पस्तावा झालाय बाई हा.
हा आमचं प्रेम होत.
ते प्रेम तिकडं आमच्या तळ्यात घाला, तुमचा जीव द्या दोघांचा.
अरे तो आई होती ना, तो आईपासून बाळाला हिच्यावर प्रेम होत.
हा
हा म्हणून ती वारली बर का, तिनं जीव दिला याच्याच मुळे.
हो ना भाऊ, आता काय करायचं
तुमच्यामुळे आमचं लगीन लेट झालं. हे सारखे म्हणायचे मा पोराला मा पोराला
हा.
मग?
पोर पाव राहिले पोर पाव राहिले म्हणून लेट झालं. पण तुम तुम्हाला भेटा ना म्हणून आम्ही करून घेतलं.
ए चटक भावाने लय नका बोलू,
जाऊ दे करू दे, जाऊ दे, जाऊ
जरा नीट बोल
हो ते
दे करू दे,
जरा.
घर माझं आहे.
आई आई तवाली आई.
हा आई आई अशा लय आया पाहिल्या आम्ही.
हा. टोपी का टोपी का कशा ते?
जाऊ दे, जाऊ दे. तुला आज नाही उद्या लगीन करता येईल तेव्हा लावू भाऊ.
हा
जाऊ दे की, जाऊ दे करू दे.
हा? वयला तो वयला.
हा
हा?
हा आता तो बायको करून आणली.
हा.
हा अरे बाबा आता मला किती ठे ठे करतील लोक, मला कोण दिल आता?
हा. कवर कवर जरा रे.
संपला विषय आजी पिण्याचा.
आणि तुम्हाला भेटतच नव्हती ना आधी बी, आधी कुठं तुम्हाला भेटत होती?
अरे
ते तुमचे बाप सांगा त्यांना मा पोराला ना पोरी पासच करती नाही म्हणून.
हा
अरे पाच करते ना म्हणजे परत काय खोड होती?
पाय त्याची बायको किती बोलती पाय, नवी पोर करून आणली पण किती
हा काय खोड म्हणजे तुमचे दात पडेल.
हा.
टमाटामा बोलती.
अरे आजी याला ती बाई शोभती का ती मला शोभल अशी बाई यांना करून
हा पाय ना,
अरे
आण.
हा मग त्याला पटाय पाहिजे
बाबा ते दुसरा दुसऱ्याची ती
अहो दुसऱ्याची चालती पोरांना आई आता.
म्हणतो मग त्याला पटाय पाहिजे.
काय बावतरा का तुला हळद लावायची अजून?
पिवळा करायचा आहे.
अरे काय नाही, आम्ही रोईला हळद लावू तरी लग्न करू.
तू काहीच म्हणून उठशील ना बाबा.
हा कुणी नाही उठत आहे.
हा हा?
एवढे पोरं नवतरणी मेले ते नाही उठले.
अरे पण ऐक ना,
अरे मी नाही उठणार, तूच उठशील काळ तोंड्या.
अरे मा बोकाड येऊ बसशील तू सारखा.
ऐक ऐक, त्या आधी
ओ,
हा?
त्याने केली बायको, तुला म्हणतो तू लागशील एखाद्याला.
मग
तुमच्या पोराचा काय माव डोळा आहे काय? त्याची नजर नजर वाईटच दिसू राहिली बाई.
हा रे काय हे जरा वाईट आहे त्याची. हा?
नाही नाही, नजर वाईट नाही, चांगली दिसती म्हणून बोललो दादा.
अगं बाई नजर वाईट नाही नाताची.
अरे बा तुला आई करून आणली आता, आणि त्याच्यावर नजर त्याच्यावर नजर वाईट होतं का?
काही नको.
मी काय म्हणते, इकडं कशाला टाइमपास करू राहिले?
हा बोल. नाही चल आपण चल मग चल.
एक तर माय पाय.
नाही नाही, मध्ये नाही, तुम्ही
काय
मध्ये नाही मध्ये नाही.
तुम्ही तिकडच राहायचं कुठे बी.
म्हणजे घर बाहेर का?
नाही नाही, तो बापाची सही नाही, तूही नाही, इडून लगेच धर
हा
आणि तवल आहे का?
मा सगळं इड.
ओ, मा नवऱ्याचं घर आहे.
अरे पण
हा चाल.
हा
नाताची काळजी घ्या ना
ए
तुमच्या
बा.
ए, ए,
नवऱ्याचं निघा निघा निघा.
नाताची.
ए, आईचा नालायक रे. याच्याशी काय? ए म्हातारे काय म्हणते पोर?
अरे पण नाताची काळजी घ्यायला सांगेल तुला.
तुला सांगितलं ना दादा, इड घरात शिरायचं नाही.
तूच नवर देव होऊन आलाय.
बरे बघ.
निघ निघ म्हणा तू, निघ म्हणा.
निघ हे बाई, निघ
जा इडून जा, जाऊ दे रे, जाऊ दे,
हो, मी आम्ही जाऊ कुठं जातो?
ए, ए,
जाऊ दे, जाऊ दे.
निघा पडली तर तिकडे जा खाली.
पडल. अरे पडल ना बाय बायको. ए, गेले. ए बरे.
ए दादा, तू पहिला निघ.
ए शांत ए, शांती शांती शांती.
ए बाई होय हा हट.
आईला लय वाईट झालं शांती. तरी तुला म्हणत होतो मी तर थांब का चार दोन वर्ष लग्नाला.
हो, असं काय तुमचं पोरग किती आहे पा बरं, ऊस काढून दिलं लगे त्यांनी.
हा अगं पण तुला म्हणत होतो चार दोन वर्ष थांब लग्नाला, काय करू नको.
करू दे बाई, माझ नशीब टिपीचं कुठं आता काय करायचं, कुठं जायचं आपण?
हा
आणि तुमची ती म्हातारडी, तिला काय झालं होतं घरात राहिला?
तिच्या आईची निबर जावा तिची शिकार.
हा नाही नाही, मग तिला उलटा आनंद व्हायला लागत होता का बरं झालं मा पोराने केलं बा लग्न.
हा हा मग
आणि तुमच्या पोराला भेटली असती ना का तो का असंच राहिला असता काय?
आणि ती नाताचा कावर किती?
हा मग बाया किती गच्ची गुच्ची देऊन उसकून दिलं त्यांनी.
जाऊ दे, तो असाच सांड राहील मर, मी पाहणार नाही आता त्याला, कोण देणार नाही तरी.
अहो पण आता आपण कुठं राहायचं?
आ, काय काळजी करू नको, मी भाड्याचा रूम घेतो. आपण तिकडं मजा आजा करू, तिकडेच राहू. मी कामात जाईल, तू घरात राही बसून. हा हा आणि पोर होईपर्यंत बाहेर यायचं नाही.
म्हणजे भाड्याच्या घरात राहू का मी? पोर होईपर्यंत
हा हा घरातून बाहेर यायचं नाही तो.
हा का?
हा
अहो मी एवढं सगळं माय बापाचं घरदार सोडून आले तुमच्यासाठी, असं भाड्याच्या घरात राहण्यासाठी आले का?
बरं चाल, जाऊ चाल, जाऊ दे आपल्याला काही नाही.
हा,
चाल तू चाल, भाड्याचा रूम घेतो मी एका. चल येडू दे या पोराला तसंच मोकळा.
हा, आता तो बायको करून आणली.
हा
हा अरे बाबा, आता मला किती ठे ठे करतील लोक, मला कोण दिल आता?
हा कवर कवर द्या रे.
संपला विषय आजी पिण्याचा.
आणि तुम्हाला भेटतच नव्हती ना आधी बी, आधी कुठं तुम्हाला भेटत होती?
अरे
ते तु- तुमचे बाप सांगा त्यांना मा पोराला ना पुरी पासच करती नाही म्हणून.
हा
अरे पाच करते ना म्हणजे परत काय खोड होती?
पाय त्याची बायको किती बोलती पाय.
हा काय खोड म्हणजे तुमचे दात पडेल.
नवी पोर करून आली पण किती टमाटामा
हा.
अरे आजी, याला ती बाई शोभती का ती मला शोभल अशी बाई यांना करून
बोलती. हा पाय ना.
अरे
आणली.
हा मग त्याला पटाय पाहिजे.
बाबा ते दुसरा दुसरा त्याची ती
अहो दुसऱ्याची चालती पोरांना आई आता.
म्हणत मग ते त्याला पटाय पाहिजे.
काय बाप का तुला हळद लावायची अजून पिवळा करायचा आहे.
अरे काय नाही, आम्ही रोईला हळद लावू तरी लग्न करू.
तू काहीच म्हणून उठशील ना बाबा.
हा कुणी नाही उठत आहे.
हा हा?
एवढे पोरं नवतरणी मेले ते नाही उठले.
अरे पण ऐक ना,
अरे मी नाही उठणार, तूच उठशील काळ तोंड्या.
अरे मा बोकाड येऊ बसशील तू सारखा.
ऐक ऐक, त्या आधी
ओ
हा
त्याने केली बायको, तुला म्हणतो तू लागशील एखाद्याला.
मग
तुमच्या पोराचा काय माव डोळा आहे का? त्याची नजर नजर वाईटच दिसू राहिली बाई.
हा रे, काय नाही जरा वाईट आहे त्याची. हा?
नाही नाही, नजर वाईट नाही, चांगली दिसती म्हणून बोललो दादाला.
अगं बाई नजर वाईट नाही नाताची.
अरे बा तुला आई करून आणली आता, आणि तिच्यावर नजर तिच्यावर नजर वाईट होतं का?
काही नको.
मी काय म्हणते, इड कशाला टाइमपास करू राहिली?
हा, बोल. नाही चल आपण चल मग चल.
एक तर माय पाय.
नाही नाही, मध्ये नाही, तुम्ही
काय
मध्ये नाही मध्ये नाही.
तुम्ही तिकडच राहायचं कुठे बी.
म्हणजे घर बांधलंय का?
नाही नाही, तो बापाची सही नाही, तूही नाही, इडून लगेच धर
हा
आणि तवल आहे का?
मा सगळं इड.
ओ मा नवऱ्याचं घर आहे.
अरे पण
हा काय
हा,
नाताची काळजी घ्या ना
ए
तुमच्या
मा.
ए, ए,
नवऱ्याचं निघा निघा निघा.
नाताची
ए, आईचा नालायक जरा. याच्याशी काय? ए म्हातारे काय म्हणते पोर?
अरे पण नाताची काळजी घ्यायला सांगेल तुला.
तुला सांगितलं ना दादा, इड घरात शिरायचं.
तूच नवर होऊन आलाय.
निघा हे बाई, नाही
जा इडून जा.
हो, मी म्हणजे असं कुठं करता?
जाऊ दे रे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
ए, ए, पडल.
निघा, पडली तर तिकडे जा खाली.
अरे पडल ना बाय बायको रे. ए, दे ले. ए बरे
ए दादा, तू पहिला निघ.
ए शांत ए, शांती शांती शांती.
ए बाई, होय हा हट.
आईला लय वाईट झालं शांती. तरी तुला म्हणत होतो मी तर थांब का चार दोन वर्ष लग्नाला.
हो असं काय तुमचं पोरग किती आहे पा बरं, ऊस काढून दिलं लगेच त्यांनी.
हा अगं पण तुला म्हणत होतो चार दोन वर्ष थांब लग्नाला, काय करू नको.
पोरगी बाई माझ नशीब मेलीचं कुठं आता काय करायचं, कुठं जायचं आपण?
हा
आणि तुमची ती म्हातारडी, तिला काय झालं होतं घरात घ्यायला?
तिच्या आईची निबर जावा तिची शिका.
हा नाही नाही, मग तिला उलटा आनंद व्हायला लागत होता का बरं झालं मा पोराने केलं बा लग्न.
हा हा मग
आणि तुमच्या पोराला भेटली असती ना का तो का असंच राहिला असता काय?
आणि ती नाताचा काय वर किती
हा मग बाया किती गच्ची गुच्ची देऊन उसकून दिलं त्यांनी.
जाऊ दे, तो असाच सांड राहील मर, मी पाहणार नाही आता त्याला, कोण देणार नाही तरी.
अहो पण आता आपण कुठं राहायचं?
आ, काय काळजी करू नको, मी भाड्याचा रूम घेतो. आपण तिकडे मजा आजा करू, तिकडेच राहू. मी कामाला जाईल, तू घरात राही बसून. हा हा आणि पोर होईपर्यंत बाहेर यायचं नाही.
म्हणजे भाड्याच्या घरात राहू का मी? पोर होईपर्यंत.
हा हा घरातून बाहेर यायचं नाही तो.
हा का?
हा
अहो मी एवढं सगळं माय बापाचं घरदार सोडून आले तुमच्यासाठी, असं भाड्याच्या घरात राहसाठी आले का?
बरं चाल जाऊ चल, जाऊ दे आपल्याला काही नाही.
हा.
चल तू चल, भाड्याचा रूम घेतो मी एका. चल येडू दे या पोराला तसं मोकळा.